जरांगे म्हणतात म्हणून मराठा समाजाला आरक्षण द्या, भुजबळांचं वक्तव्य. बघूयात काय म्हणत आहेत छगन भुजबळ.
इथे देवाची सुद्धा पर्वा नाही, तिथे सरकार काय चीज आहे? ते म्हणतात त्यापेक्षा व्यायाची व्याही, व्यायाची व्याही, व्यायाची व्याही, व्यायाची व्याही असं सगळ्यांना आरक्षण दिलं पाहिजे. म्हणजे देव काय, देव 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 सुद्धा घाबरणारच ना त्यांना, असं काय करतात देवांचं काय ते त्यांना बरोबर आहे ना त्यांचं म्हणणं. किंबहुना त्यांच्याबरोबर ज्यांना आरक्षण त्यांच्याबरोबर काम करणारे जे कोण पार्टनर वगैरे असतील ते सुद्धा त्यांच्याबरोबर राहिल्यामुळे ते सुद्धा आरक्षणाला पात्र झालेले असल्यामुळे त्यांना सुद्धा द्यायला पाहिजे. मला असं वाटतं की माझी भूमिका अशी आहे की जरांगेचं म्हणणं जे आहे हे सरकारने ऐकलं पाहिजे आणि जे सोयरे आहेत म्हणजे व्याही आहेत, समजा पत्नीच्या आईवडील आहेत, त्यांना सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे आणि त्या आईवडिलांची जी दुसरं मुलं मुलं आहेत, मुली आहेत, त्यांना सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे आणि त्या मुला मुलींचे जे दुसरे सासू सासरे आहेत त्यांना सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे आणि त्या सासू सासऱ्यांची जी दुसरी मुलं आहेत त्यांना सुद्धा आरक्षण द्यायला पाहिजे. अशा रीतीने जेवढे म्हणून जे आहेत अशा हे होईल ती साखळी, तर सगळ्यांना आरक्षण द्यायला पाहिजे. किंबहुना त्यांच्याबरोबर ज्यांना आरक्षण त्यांच्याबरोबर काम करणारे जे कोण पार्टनर वगैरे असतील ते सुद्धा त्यांच्याबरोबर राहिल्यामुळे ते सुद्धा आरक्षणाला पात्र झालेले असल्यामुळे त्यांना सुद्धा द्यायला पाहिजे. आणि कारण असं आहे की आपण जे आहे की जरांगेंचं ऐकायला पाहिजे आपण, नाहीतर त्या मोर्चा घेऊन येतील, नाहीतर आणखीन काहीतरी करतील. त्यापेक्षा जे आहे ते म्हणतात त्यापेक्षा व्यायाची व्याही, व्यायाची व्याही, व्यायाची व्याही, व्यायाची व्याही असं सगळ्यांना आरक्षण दिलं पाहिजे. अडचण काहीच येणार नाही. बरं, आरक्षणाच्या बाबतीत नाही, पुढे ते हेही सांगतील शेतकऱ्यांच्या बाबतीत हे करा, शिक्षणाच्या बाबतीमध्ये हे करा, विकासाच्या बाबतीमध्ये हे करा. आपल्याला त्यांचं ऐकायला पाहिजे. त्यामुळे जर तिथेच जर या शा मंत्र्यांची काही राहण्याची सोय झाली तर जाण्या येण्याचा त्रास वाचेल आणि जर चीफ सेक्रेटरी जर ऑफिस तिथं आपण जर सुरू केलं तर ताबडतोब चीफ सेक्रेटरीसुद्धा त्याला न्याय देऊ शकतील. त्यांच्याही मागण्या फार लॉजिकल आहेत, नियमाला धरून आहेत. सरकारला वेठी धरायचं काय, सरकारच जे आहे थोडंसं जे आहे नाहीतरी ऐकत नाही, अशा परिस्थिती निर्माण झालेली आहे महाराष्ट्रामध्ये. ते सांगितल्याबरोबर ताबडतोब होकार द्यायचा, मोकळं व्हायचं, जी आर काढायचं, तर ते वाटाघाटी करत बसतात, वेळ काढतात सरकार सगळे, ते वेळ काढू.
जरांगे जरांगे पाटील आज स्पष्ट सांगितलेलं आहे की देव जरी आडवा आला तरी सुद्धा मराठ्यांना ओबीसी मध्ये ओबीसी मध्ये जाण्यासाठी तुम्ही.
अरे देव काय, देव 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 सुद्धा घाबरणारच ना त्यांना, असं काय करतात देवांचं काय ते त्यांना बरोबर आहे ना त्यांचं म्हणणं. त्याच्यामुळे चूक असं काही नाही. म्हणून तर म्हटलं की इथे देवाची सुद्धा पर्वा नाही, तिथे सरकार काय चीज आहे?
तर मंडळी, हे होते छगन भुजबळ. त्यांनी एक मार्मिक टोला लावलेला आहे. मनोज जरांगे यांनी सरकारला दिलेली डेडलाईन आता चोवीस डिसेंबर रोजी संपणार आहे आणि त्यामुळे आता पुन्हा एकदा राज्यात मराठा आंदोलन पेटणार असल्याचं दिसतं आहे. त्यापूर्वी उद्या म्हणजेच तेवीस डिसेंबर रोजी बीडमध्ये जरांगे पाटील यांची भव्य अशी सभा आहे आणि या सभेची तयारी करण्यात आलेली आहे. धुळे सोलापूर रोडवरील पाटील मैदानावर शंभर एकर परिसरात ही सभा होणार आहे. या सभेतून जरांगे पाटलांचा इशारा नेमका सरकारला काय असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र त्यापूर्वी जरांगे पाटील यांची परभणीतील सेलू येथे जाहीर अशी सभा झाली. या सभेला मोठ्या संख्येने मराठा बांधव उपस्थित होते. या सभेत बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावरती पुन्हा एकदा भाष्य केलेलं आहे. आणि तसंच मुंबईला येण्याआधी पोलिसांनी मराठा आंदोलकांना नोटिसा दिल्या, त्यावर जरांगेंनी भाष्य केलं आहे. आम्ही कुठं म्हटलं की आम्ही मुंबईला जाणार आहे, पण जायचं असेल तर मुंबई आमची नाही आहे का? आम्हाला पण शहर बघायचं आहे आणि तुम्हाला अडचण काय, असा खडा सवाल मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला केलेला आहे. तर यावेळी बोलताना मनोज जरांगे म्हणाले की आम्हाला जायचं नाही, पण जायचं ठरलं तर काय, मुंबई आमची नाही आहे का? आम्ही मुंबई पाहायची नाही का? मुंबईतील शेअर मार्केट पाहायचं नाही का? आम्ही मंत्र्यांचे बंगले कसे आहेत ते आम्ही पाहायचं नाही का? हिरो हिरोईनचे बंगले कसे आहेत ते आम्हाला पाहू द्या. आणि जर कोणाला अटक केली तर सर्वच जण त्या पोलीस ठाण्यात जाऊन बसू, लाखोंच्या संख्येने आम्ही जाऊन बसू अटक व्हायला, असं त्यांनी सरकारला दम दिला. सरकारने खोट्या खेटायचंच ठरवलंय तर खेटू द्या. सध्या एकही नेता मराठ्यांच्या बाजूने उभा राहायला तयार नाही. ज्याला मोठं केलं तोच म्हणतो आरक्षण मिळू देणार नाही. सावध व्हा, जाता जाता पायाला हात लावून सांगतो, अशीच एकजूट ठेवा. आधी आपले पोरं जातीपेक्षा नेता मोठा नाही, आपल्या लेकरांपेक्षा कुणाला मोठं ना म्हणू नका. मला तुमच्या साथीची गरज आहे, पाठबळ हवी आहे, मी मरायलाही भीत नाही, असं जरांगे पाटील यांनी यावेळेस म्हटलं. तर यावरती असा खोचक टोला आता भुजबळ यांनी दिलेला आहे, जो आपण व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. त्यांना येऊ द्या, मराठा समाजाला आरक्षण द्या, ते म्हणतात तर देऊन टाका, किंवा नातेवाईकांना द्या, सगळ्या सोयऱ्यांना द्या, सगळ्यांनाच आरक्षण देऊन टाका, असा खोचक टोला छगन भुजबळ यांनी लगावलेला आहे. त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या सगळे सोयरे किंवा सोयऱ्यांना आरक्षण देण्याच्या एका मुद्द्यावरून जे काल शिष्टमंडळ अंतरवाली सराटी येथे येऊन गेलं यावरून भाष्य केलेलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की जे सोयरे आहेत किंवा नातेवाईक आहेत पत्नीच्या बाजूचे जे नातेवाईक आहेत त्यांना देखील आरक्षण हे देण्यात यावं, त्यांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं. म्हणजे ज्यांच्या नोंदी सापडलेल्या आहेत त्या घरातील सर्वच घराण्याला, त्याचबरोबर त्या घराण्यातील जी स्त्री असेल किंवा पत्नी असेल एखाद्या पुरुषाची, त्या पुरुषाच्या पत्नीच्या नातेवाईकांना देखील आरक्षण देण्यात यावं अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांची आहे. आणि याच मागणीला न्यायालयीन किंवा संविधानिक किंवा कायद्यामध्ये तशी तरतूद नाही आहे असं ठामपणे काल गिरीश महाजन यांनी या मंत्रिमंडळाच्या शिष्टमंडळाच्या बैठकीमध्ये नमूद केलेलं आहे. आणि त्यावरूनच आता छगन भुजबळ यांनी पुन्हा एकदा जोरदार असा निशाणा साधलेला आहे. जे कायद्यामध्ये नाही आहे अशा गोष्टी देणं शक्य नाही आणि ह्या गोष्टी त्यांनी खोचक पद्धतीने सांगितलेल्या आहेत. त्यांनी ह्या गोष्टी सरळ सांगितलेल्या नाही आहेत, खोचक पद्धतीने सांगितलेल्या आहेत. मनोज जरांगे पाटील म्हणतात तर मग सगळ्यांनाच आरक्षण देऊन टाका अशा पद्धतीचा खोचक टोला त्यांनी लावलेला आहे. मंडळी, या सगळ्या मुद्द्यांमध्ये मनोज जरांगे पाटील यांची जी मागणी आहे ती कायद्याच्या चौकटीत बसणारी मागणी आहे का किंवा ही मागणी कायद्यामध्ये बसू शकते का, या गोष्टीचा विचार जे आलेलं शिष्टमंडळ होतं त्या शिष्टमंडळाने केलेला आहे आणि त्याचबरोबर त्यांनी तसा निर्णय देखील दिलेला आहे. आणि त्याचबरोबर आपण पाहिलेलं आहे की शिष्टमंडळ हे आंतरवाली सराटी या ठिकाणी आलेलं होतं. त्याच ठिकाणाहून अगदी अर्धा किलोमीटर अंतरावर वडीगोद्री या ठिकाणी ओबीसी आरक्षण बचाव समितीचं उपोषण, साखळी उपोषण सुरू आहे. या ठिकाणी देखील या शिष्टमंडळाने भेट दिलेली आहे आणि या दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या या शिष्टमंडळाने या ठिकाणी जाहीरपणे स्पष्टपणे नमूद केलेलं आहे की ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागणार नाही आणि ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण कसं देता येईल या गोष्टीकडे सरकार खूप गांभीर्याने, खूप सकारात्मकतेने बघत आहे असं शिष्टमंडळांनी यावेळेस सांगितलेलं आहे. तर याच दरम्यान मनोज जरांगे पाटील यांच्या ज्या सभा होत आहेत, आज त्यांची सभा सेलू परभणी या ठिकाणी पार पडली आहे आणि उद्याची ही इशारा सभा बीड या ठिकाणी पार पडते आहे. ही सभा निश्चितच अंतरवाली सराटी या ठिकाणी झालेली जी सभा होती त्याच सभेप्रमाणे अतिशय भव्य असणार आहे, कारण संपूर्ण महाराष्ट्रभरातून मराठा समाज बांधव हे या ठिकाणी एकत्र येण्यासाठी आता गर्दी करू लागलेले आहेत आणि त्याचमुळे या सभेसाठी निश्चितच प्रचंड मोठी गर्दी उद्या बीड या ठिकाणी जमणार हे निश्चित आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर मराठवाड्याचे विभागीय किंवा जिल्ह्याचे किंवा त्या विभागाचे पोलीस प्रमुख आणि त्या त्या विभागातील पोलीस प्रमुखांनी या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवर सुरक्षेच्या कारणास्तव किंवा सुरक्षा ही वाढवली जावी या कारणास्तव नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत. आणि या नोटिसा ह्या ट्रॅक्टरधारकांवरती आहेत, शिवाय आयोजकांवरती आहेत. आणि या नोटिसांचं उल्लंघन केल्याच्या नंतर तुमच्यावरती गुन्हे दाखल करण्यात येतील असं देखील सांगण्यात आलेलं आहे. तर मंडळी, या अशा पद्धतीच्या नोटिसा आणि अशा पद्धतीचं राजकारण सध्या, समाजकारण सध्या या वर्तुळात आपल्याला बघायला मिळत आहे. छगन भुजबळ यांनी खोचक असा टोला घेतलेला आहे. मराठा समाजाला आरक्षण द्या, मनोज जरांगे पाटील म्हणतात तर सगळ्यांनाच आरक्षण देऊन टाका, अशा पद्धतीचा खोचक टोला त्यांनी या बाईटमधनं लगावल्याचं आपण पाहिलेलं आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.